इथे झटपट अशी आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मऊ आणि मस्तपैकी लुसलुशीत अशी झालेली आहे. तुम्ही खिचडी ना ही दह्याबरोबर ती खाऊ शकता, ताकाबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता. दह्याबरोबर तर अप्रतिम लागते खायला. नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. आज आपण ना करणार आहोत साबुदाणा खिचडी. एकदम सुटसुटीत कशी होईल ते आता आपण इथे पाहूयात. इथे बघा, मी एक वाटी मोठी साबुदाणा भिजत घातला होता रात्री. साबुदाणा भिजवताना जास्त पाणी नाही घालायचं. साबुदाणा एक वाटी जर भिजत घातला आणि असा साबुदाणा असेल ना तर फक्त वरती एवढं पाणी येईल असंच घालायचं, म्हणजे कसं तो चांगला सुटसुटीत होतो आणि मोकळा बी. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा चांगला भिजलेला आहे. आता आपण साबुदाणा खिचडी करण्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. साबुदाणा, इथे एक बटाटा घेतला आहे, बारीक असे बघा काप केलेले आहेत बटाट्याचे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं, एक चमचा मीठ, एक चमचा साखर, शेंगदाण्याचं कूट आणि इथे घेतलं तूप. तुपावर ना खिचडी छान लागते. कधी पण खिचडी करताना तूप घाला. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता इथे कढई चांगली तापलेली आहे आपली. एक चमचा इथे तूप घेणार आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आपण इथे आता एक चमचा जिरं घालतोय. जिरं चांगलं असं फुलायला लागलं का त्यामध्ये आपल्याला घालायच्यात हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या तुम्ही कमी तिखट खात असाल तर कमीच घाला, जास्त नका घालू. आणि मिरची आपल्याला तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे, चांगली तिला खरपूसपणा येईपर्यंत, म्हणजे तिचा स्वाद पण असा तुपामध्ये उतरतो. आणि ज्या वेळेला आपण खिचडी खातो ना त्यावेळेला ती मिरचीसुद्धा खायला छान लागते आणि तिचा तिखटपणा पण कमी होतो. मिरची चांगली कुरकुरीत भाजली ना तर मग कसं होतं, आपल्या पोटाला पण ती बाधत नाही ना, तिचा तिखटपणा कमी होऊन जातो, नाही का. आता यामध्ये बघा एक बटाटा बारीक असे काप करून घेतलेले आहेत. बटाटा कच्चा आहे, शिजून नाही घेतलेला आहे. हे बघा, बटाटा आपण तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट. आणि तुम्ही जर कच्चा बटाटा नसेल वापरत तर तुम्ही बटाटा उकडलेला पण इथे घेऊ शकता. बटाटा मऊ पडावा म्हणून दोन मिनिट आपण ना इथे जरा झाकण मारून बटाटा शिजून घेऊया तुपावर. पाहू शकता तुम्ही इथे आपले दोन मिनिट चांगले झालेले आहेत. आणि बघा खरपूस असा बटाटा पण दिसतोय, तांबूस कलर. अर्धा बटाटा तर शिजलेला आहे. साबुदाणा पण आपल्याला यात परतून घ्यायचा आहे ना, तोपर्यंत मग तो पूर्ण बटाटा शिजू शकतो. इथे मी पहिले साबुदाणा घालते यामध्ये. आपल्याला साबुदाणा पहिले चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, तीन ते चार मिनिट चांगला साबुदाणा असा तुपावर परतून घ्यायचा. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही ही पद्धत एकदा वापरून बघा. काय माहिती आहे का, असा साबुदाणा चांगला परतून घेतला ना तीन ते चार मिनिट की कसं साबुदाणाच्या अशा गाठ्या होत नाही, म्हणजे अशा गुठळ्या होत नाही, नाही का. बघा ना, आपण कधी कधी आपला साबुदाणा जर जास्त पाणी झालं आणि ते भिजल्या गेलं तर कसं त्याचे गाठी होतात ना. तर अशा ह्या पद्धतीमध्ये जर तुम्ही करून बघा, अजिबात गाठी होत नाही, दाणादाणा आपला मोकळा होतो. आता आपण पुन्हा यावरती ना दोन मिनिट झाकण ठेवूया. हे बघा, इथे आपण बघूया. हे बघा, इथे आपला साबुदाणा, हे बघा इथे आपला साबुदाणा चांगला असा मऊ पडलेला आहे आणि बटाटा पण बघू शकता तुम्ही, बटाटा पण शिजलेला आहे. आता चवीपुरतं आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. हे एक चमचा साखर, साखर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करा. शेंगदाण्याचा कूट, तर आता इथे पहिले मी अर्धा घालते आणि लागला आपल्याला तर आपण नंतर परत घालूया. आता सर्व हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे कसं आपली खिचडी पण अशी मस्त आता दाणादाणा मोकळा होईल, सुटसुटीत होईल आणि आपल्याला गरज लागलीच तर आपण पुन्हा तो कूट घालून घेऊया. दोन मिनिट पुन्हा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपला दाणादाणा मोकळा व्हायचा आहे ना, आणि शेंगदाण्याचा कूट, मीठ, साखर ही सर्व लागली पाहिजे ना साबुदाण्याला. त्यासाठी इथे दोन ते तीन मिनिट चांगलं आपण परतून घेऊया. ते उपवास करतात, उपवासाला खिचडी खातात, तर अशी खिचडी एकदा करून बघा आणि बघा साबुदाणा पण आपला किती सॉफ्ट झालेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपली सुंदर अशी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. आणि बघा साबुदाणा अगदी मोकळा झाला आहे, सुटसुटीत. बटाटा पण आपला छान असा शिजल्या गेलेला आहे. इथे आपली खिचडी झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही साबुदाणा खिचडी दह्याबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर अप्रतिम लागते. रेसिपी करण्याची पद्धत कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.